गणपती बाप्पा मोरया. मी संजय गेगडे आणि टोफे ॲप टीम घेऊन येत आहे आपल्या लाडक्या बाप्पासाठी 10 दिवस 10 प्रसाद ही सिरीज. आज आहे आपल्या सिरीजचा 10वा दिवस, म्हणजे अनंत चतुर्दशी. आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी प्रसाद म्हणून घेऊन जाणार आहोत नारळी भात. गणेश उत्सवाच्या या सिरीजमध्ये 10व्या दिवशी पुन्हा एकदा आपण येऊन पोहोचलो आहे वुडलँड कॅफे या ठिकाणी.
लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए, लागत हूँ पद को. जय देव जय देव. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत.
आपल्या लाडक्या बाप्पाला नारळी भाताचा प्रसाद वुडलँड कॅफे येथून नक्की घेऊन जा.
तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.